नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की वसुंधरा ही एका व्यक्तीला फोन करते आणि बोलते की मी तुला जे माहिती काढायला सांगितली होती ती लवकर काढ, मला त्या नंदिनीला आता सोडायचं नाही, आता त्या नंदिनीला माझे पाय धरायला लावते तर नावाची वसुंधरा नाही. त्यानंतर आपण पाहतो काव्या ही अतिशय रागारागाने घराच्या बाहेर जात असते. त्यावेळेस पार्थ तिचा हात धरतो आणि काव्या ही पार्थला बोलते की पार्थ माझा हात सोडा, मला जाऊ द्या. आणि त्याच वेळेस आपण पाहतो की माननी ही त्या ठिकाणी येते आणि त्या दोघांना एकत्रित पाहून माननी ही काव्याकडे रागाने पाहू लागते. तर माननी त्या ठिकाणी पाहून काव्या आणि पार्थ दोघेही आश्चर्यचकित होतात. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये वसुंधरा ही कशा प्रकारे नंदिनीला त्रास देणार, त्याचबरोबर माननी काव्याकडून सर्व सत्य काढून कसं घेणार हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.